चला आता इकडे लक्ष द्या. आता मी इथे सामान्य ज्ञानमध्ये लिहिलेलं आहे आर प्लस.
Plus.
आता हे तुम्हाला ओळखायला येते का काय आहे तर सांग मला अगोदर.
बर्फ.
बर्फ आहे की नाही? मग तुम्हाला ह्या आर आणि ह्या बर्फ मधून तुम्हाला एक नाव काढायचं आहे. ते नाव आपल्या खाण्याच्या पदार्थामधून आहे, इंग्लिश मधून पण. हा, आलं लक्षामध्ये? चला सुरू करूया मग.
हो मॅडम.
ये वंश, येते का?
राईस.
नाही. दुर्गा लिहून दाखव.
राईस.
बरोबर आहे ना?
हो मॅडम.
काय आहे तिथे? आर प्लस बर्फ आहे.
Ice.
मग बर्फला इंग्लिश मधून काय म्हणतात?
Rice. Rice. Ice.
Ice. मग आर प्लस आईस, राईस आहे की नाही बरोबर?
Rice. हो मॅडम.
चला टाळ्या जोरदार.